नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवूया मस्तपैकी अशी छान रेसिपी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तरी ते ना मी कढाई गॅसवरती गरम करायला ठेवली, त्यानंतर टाकले तर आहे ना इथे तेल टाकलं. त्यानंतर आहे ना गरम झाल्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर पाणी टाकलं 1 ते 1.5 ग्लास. तर चला मग तुम्हाला सांगूनच टाकते एकदाचीच. तर आज बनणार आहे मस्तपैकी अशी रेसिपी, तर तुम्हाला विश्वासही बसणार नाही, झटकीपट तयार होणारी. तर आज बनत आहे मस्त असा मेदूवडा. तर इथे थोडीशी चिमूटभर हळद घेतली आणि तीही टाकून दिली आता. आणि इथे थोडीशी मिरची ना 10-12 अशी मिरची बारीक करून घेतली पेस्ट, आणि तेही आता पाण्यामध्ये टाकून दिलेली. तर खूप छान असा मेदूवडा बनवायचा आहे. तर तो कोणत्या वस्तू याच्यापासून बनवायचा आहे, तर फक्त आपला जो रवा आहे त्या रव्यापासून मेदूवडा तयार करणार आहे. तर असं चवीनुसार मीठ टाकलं. तर आता छान अशी फोडणी देऊन घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला रवा टाकायचा आहे. एक उकळ येऊन द्यायची चांगलीच आणि त्यानंतर टाकायचा आहे रवा. तर इथे मी ना रवा स्वच्छ करून घेतलेला आहे. तर हे बघा आता आहे ना चांगलीच उकळी आली आणि त्यानंतर आहे ना इथं मी रवा घेतला आणि तो आहे ना आता मी उकळमध्ये टाकून दिला आणि छान असे चमच्याच्या सहाऱ्याने चांगला एक जीव मिक्स करून घेते, जेणेकरून अशा गाठोळ्या राहायला नको. तर आहे ना आता ह्या पद्धतीने करून घेणार आहे. तर हे बघा एकदम छान असा रवा एकदम कोरडा झालेला आहे, म्हणजे सुका. तर आता आहे ना फक्त एकच मिनटं मी ठेवलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकली. तर तुम्हाला तर अजून कोणीही ही रेसिपी अजूनही दाखवली नसेल, तर खरंच खूप छान असा मेदूवडा रेसिपी आहे आजची. तर चला मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे थोडासा रवा आहे ना थंड झाला होता, तर मी हाताच्या सहाऱ्याने जसं आपण गव्हाचं पीठ किंवा बाजरीचं ज्वारीचं पीठ भिजून घेतो त्याच पद्धतीने इथे रवा चांगला छान असा एक जीव मस्त असा करून घ्यायचा गोल गोळा. तर इथे मी आता फक्त 5 मिनिटासाठी झाकण ठेवले. तर चला आता आपले 5 मिनटं झालेच, तर आपण तयार करू आता मेदूवडा. तर इथे ना थोडासा जसा आपल्याला पाहिजे जेवढ्या आकाराचा तेवढा आपण इथे छोटासा गोल गोळा घ्यायचा. तर हे बघा एक बोट घालून आतमध्ये असं छान छिद्र करून घ्यायचं. तर मस्त असा मेदूवड्याचा आकार देऊन घ्यायचा आणि खायला पण खूप छान आणि मस्त.
असं पटकन खाऊशी वाटा ना मेदूवडा तर येऊ नक्कीच करून बघा, कारण की ना जर आपल्याला डाळीचा किंवा रव्या आपला तांदळाचा करायचा असला तर 1-2 दिवस सहजच वाट पाहणं पडते, कारण की तो रात्रभर भिजणं, दुसऱ्या दिवशी छान असं पीठ घेऊन त्याला थोडा वेळच लागतो. तर ह्या पद्धतीने जर तुम्हाला जेव्हा खाऊशी वाटला तेव्हा तुम्ही मेदूवडा करू शकता, इतका सोपा आहे. तर असे करून मी आता सगळेच मेदूवडे तयार करून घेते. थोडंसं हाताला पाणी लावलं तरीही चालेल, तरी ते मी थोडंसं पाणी लावत होते अधूनमधून, आणि थोडंसं दोन्ही हातालाही थोडं थोडंसंच पाणी लावलं तरी चालेल. तर हे बघा इथे झाले माझे मेदूवडे तयार. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवले तापायला, तर बघते तर मस्त असं तेल छान तापलेलं आहे. जास्त कडकडीतही तापून द्यायचं नाही, जेणेकरून आपण टाकल्या टाकल्याचं मेदूवडे तर लगेच लाल होऊ शकतात. थोडंसं मीडियम साईजमध्येच ठेवायचं. तरी ते छान आता मी ब्राऊन कलरचे होईपर्यंत मेदूवडे तळून घेते. टाकल्या टाकल्याच लगेच एक चमच्यानं घेऊन असं फिरवायचं नाही, नाहीतर मेदूवडा हे होऊन जातो. तर आता इथे थोडंसं तळून देते. तर खूप छान असं टेस्टी आहे आपला मेदूवडा.
तर तुम्हाला
मला आहे ना थोडासा आवाज येत असेल, कारण की मी रात्रीच्या वेळेस व्हिडिओ एडिट करत आहे, तर माफी असावी. तर हे बघा किती छान आणि मस्त ब्राऊन कलर आला आहे. इथे मी तुम्हाला आवाज दाखवत होते, पण मग काय झालं, आजूबाजूला म्युझिक चालू होतं, म्हटलं व्हिडिओ कॉपीराईट पडन म्हणून मी तो काही आवाज दाखवला नाही. तर चला आता मी आणखीन चारही टाकून घेतले, थोडे थोडे टाकायचे, जास्त टाकायचे नाही. तर आता हे पण अशाच पद्धतीने मी छान असे ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेते. तर आता इथे ना जसे आपण इडली, डोसा, खमंग ढोकळा याच्यासोबत चटणी करतो ना, तसेच चटणी करायची शेंगदाण्याची किंवा नारळाची. तर म्हणून मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही केली चटणीची. तर मस्त झालेला आहे बरं आपला मेदूवडा. तर चला मी आता इथे ना इतके मस्त छान असे क्रिस्पी करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय, कोणाचाही विश्वास बसणार नाही की रव्यापासून इतके छान मेदूवडे तयार होतात म्हणून, आणि खायला पण खूपच छान लागतात. तर नक्कीच तुम्हीही करून बघा, तर छान झाले. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली तर कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि काही मला मदत अडचण आली म्हणून मी काही व्हिडिओ शूट आपलं रेसिपी दाखवली.